पाटातील पाण्यात वाहून गेलेल्या एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना येवला तालुक्यातील मुखेड शिवारात बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली होती. नितीन संजय सोळसे, वय 21 वर्षे, राहणार स्वामी समर्थनगर, वैजापूर असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार नितीन हा बुधवारी सायंकाळी पाटाचे काम सुरू असताना मुखेड शिवारात असताना पाटात पडून वाहून गेला होता. ही बाब समजताच वैजापूर येथील संजय बोरनारे, रणजित चव्हाण, महेश बुनगे, अतुल कुंदे, प्रमोद कुलकर्णी, गोपी संचेती, संदीप त्रिभुवन यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत पाण्याचा प्रवाह थांबवण्यात आला. बुधवारी सायंकाळी शोधमोहीम सुरू करण्यात आली, मात्र तो मिळून आला नाही. गुरुवारी देखील दिवसभर शोधमोहीम सुरूच ठेवली, मात्र सायंकाळपर्यंत तो मिळून आला नाही. शुक्रवारी सकाळी शोधमोहिमेदरम्यान घटनास्थळावरून काही किलोमीटर अंतरावर सकाळी 6च्या सुमारास त्याचा मृतदेह आढळून आला. त्याला बाहेर काढत येवला येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह हा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पार्थिवावर वैजापूर येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने वैजापूरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.